नमस्कार, आपण कर्नाटकातल्या वडनबैल इथल्या पद्मावती देवीच्या मंदिरात आलेलो आहोत. मित्रांनो, पद्मावती देवीचं मूळ स्थान जे होतं ते हेब्बल्लू गावात, इथं शेजारी जवळ असलेल्या हेब्बल्लू गावात होतं. हेब्बल्लू गाव जेव्हा जलमय झालं तेव्हा तिथले पुजारी पुरोहित स्थलांतरित होऊन या वडनबैल गावामध्ये येऊन स्थायिक झाले आणि धरण बांधल्यानंतर सगळ्या गावकऱ्यांना सुद्धा सरकारनं स्थलांतरित केलं. त्यावेळी तिथल्या पुरोहितांनी पद्मावती देवीची तिथली जी पाषाणाची मूर्ती होती ती मूर्ती आणून इथं त्याची स्थापना केली. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की हेब्बल्लू गावात पद्मावती देवीची जी मूर्ती होती ती वारुळावर स्थापित करण्यात आलेली होती आणि इथं आणून मूर्ती ठेवल्यानंतर त्या मूर्तीच्या भोवती सुद्धा वारुळ तयार व्हायला सुरुवात झालं आणि हे वारुळ वाढत जाऊन जाऊन आता 10 ते 12 फूट इतकं हे वारुळ वाढलेलं आहे. ते नेहमी वाढत राहतं अशी श्रद्धा भाविकांची आहे. नवसाला पावणारी देवी, भाविकांच्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी ही देवी. आणि या देवीला काय आवडतं तर काकण, बांगड्या ज्या माता भगिनींना आवडत असतात त्या बांगड्या देवीला सुद्धा आवडतात. म्हणूनच इथं येणारा भक्त अगदी अशक्य असणाऱ्या गोष्टी सुद्धा मागतो आणि त्याच्या त्या मनोकामना पूर्ण होतात. तेव्हा नवस पूर्ण करायला येताना तो बांगड्या घेऊन येतो. एखाद्याला संतती प्राप्ती होत नसेल, मूल होत नसेल तर संतती होण्यासाठी तो देवीसमोर नवस बोलतो, किंवा नोकरी लागत नसेल तर नोकरीसाठी, एखाद्याचं लग्न जमत नसेल तर लग्न जमावं यासाठी, आपल्या उद्योग व्यवसायात भरभराटी यावी यासाठी, अशा प्रकारच्या अनेक नवसांची पूर्ती या देवीच्या समोर श्रद्धेनं जर तुम्ही मनोकामना केलीत, संकल्प केला तर पूर्ण होते. हे देवीचं इथलं मूळ स्थान आहे, जुनं स्थान आहे. आणि इथं अशी एक कथा ऐकण्यात आली की देवीचं जे पूर्वीचं बांधलेलं मंदिर होतं, मध्ये त्या मंदिराची अचानक पडझड झाली. मंदिरावर काहीही पडलं नाही, चारी बाजूच्या भिंती ज्या होत्या चारी बाजूला बाहेरच्या बाजूला पडल्या. देवीची जी मूर्ती आहे ती मूर्ती किंवा वारूळ यांच्यावर मात्र काहीही पडलं नाही. त्यावेळी नंतर जेव्हा हे बांधकाम पुन्हा करण्यात आलं, जेव्हा इथला विकास करण्यात आला, तेव्हा चारी बाजूला या मंदिराला प्रवेशद्वार ठेवण्यात आलेलं आहे.
नमस्कार. कर्नाटकात एका डोंगराच्या कुशीत वसलेल्या मंदिरापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. खरं तर हे मंदिर इथं जवळ येईपर्यंत दिसत नाही किंवा इतकी मंदिराची भव्यता असेल याची आपल्याला जाणीव होत नाही, परंतु जागृत देवस्थान म्हणून आणि नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीची ख्याती आहे आणि त्याविषयी इथल्या पुजारींकडून आपण अधिक माहिती घेणार आहोत.
नमस्कार, मी पंडित श्री अभिनंदन उपाध्ये, श्री क्षेत्र वडनबैलचे पुरोहित. इथे प्रत्येक नवसाला देवीला बांगड्या अर्पण करतात. म्हणजे जसं की संतान प्राप्तीसाठी नवस केला तर बाळ झाल्यानंतर बाळाच्या वजनाच्या बांगड्या देवीला अर्पण करतात. लग्न झाल्यानंतर नवरा बायको जोडीने येऊन देवीला 1008 बांगड्या अर्पण करतात. तसंच वेगवेगळ्या प्रकारचे संकल्प, आरोग्यविषय असेल, नोकरीविषय असेल, संतान प्राप्तीविषयी असेल किंवा तुमच्या व्यापार उद्योगविषयी, नोकरीविषयी असेल, अशा वेगवेगळ्या कारणासाठी देवीला इथे भक्त लोक संकल्प करतात. लाखो लोकांना आतापर्यंत संतानप्राप्ती, व्यापारामध्ये अभिवृद्धी, असे आरोग्याचे काही क्रिटिकल प्रॉब्लेम्स असतात, ज्याला आपण इम्पॉसिबल हे होऊच शकत नाही असं म्हणतो, त्या गोष्टी इथे देवीला नवस केल्याने पूर्ण होतात. इथे खाली आपण बघू शकता की मूलस्थानमध्ये वारुळामध्ये पद्मावती देवी आहे. गेली 70 वर्ष झाले इथं देवस्थान आहे. याच्यापूर्वी इथे लिंगनमुखीच्या डॅमच्या बॅकवॉटरमध्ये देवीचं जे मूळ गाव आहे, ज्याला आपण हेब्बेल म्हणतो, ते बुडलेलं आहे. त्याच्यानंतर देवीच्या आज्ञेनुसार इथे मूर्ती प्रतिष्ठापना झालेली आहे आणि त्याच्या अभोवताली ॲटोमॅटिक वारुळ वाढत वाढत 10 ते 12 फूट वारुळ वाढलेलं आहे आणि त्या वारुळाबरोबरच देवीची मूर्ती 10 ते 12 फूट वर आलेली आहे. अजूनसुद्धा थोडंफार वारुळ वाढत आहे. अशी इथे देवीची महिमा आहे. एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्या.
आपलं नाव सांगा.
माझं नाव पंडित श्री अभिनंदन उपाध्ये. आम्ही प्रॉपर कोल्हापूरचे आहे. इथे वडनबैल क्षेत्रावरती आता मुख्य पुरोहित म्हणून मी काम करतोय.
धन्यवाद. आम्हाला याही गोष्टीचा आनंद झाला की इथं आल्यानंतर, कर्नाटकात आल्यानंतर इतक्या व्यवस्थितपणे मराठीमध्ये माहिती देणारी व्यक्ती आम्हाला भेटली, याचाही आनंद झाला. देवीची मूर्ती प्रसन्न तर आहेच आणि जसं आपण म्हणालात की नवसाला पावणारी देवी आहे, त्यामुळं खूप दूरवरून लोक इथं श्रद्धेनं आपला संकल्प मांडायला किंवा नवस बोलायला येतात आणि ती मनोकामना पूर्ण झाल्यानंतर नवस पूर्ती करण्यासाठी इथं बांगड्या अर्पण करण्यासाठी आवर्जून भक्तगण येतात. आम्हाला इथे येऊन खूप छान वाटलं आणि आपण माहिती दिली त्याबद्दल आपले आम्ही आमच्या चॅनलच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. धन्यवाद.
तर पद्मावती देवीचं दर्शन घेऊन देवीच्या डाव्या बाजूला असलेल्या या श्री मुक्तीनाग स्वामीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आलोय. या मूर्तीचं वैशिष्ट्य असं की पाषाणात कोरलेली ही नागाची मूर्ती आहे. 7 मुख असणारं फणा काढलेले नागाची ही मूर्ती आहे आणि वजन या मूर्तीचं सांगितलंय 7.5 टन म्हणजेच 75 क्विंटल एवढं वजन या मूर्तीचं आहे. आपण अनेक मंदिरांमध्ये गेल्यानंतर तिथं शिवलिंग, महादेवाची पिंड आपण पाहत असतो, पण इथलं हे शिवलिंग खूप वैशिष्ट्यपूर्ण आणि वेगळं आहे. या शिवलिंगाचं वैशिष्ट्य काय आहे तर या शिवलिंगावर नवग्रहांची स्थापना करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता शिवलिंगाच्या मूर्तीवरच नवग्रह स्थापित करण्यात आलेले आहेत. आता इथून पलीकडच्या बाजूला म्हणजे पद्मावती देवीच्या उजव्या बाजूला अन्नछत्राची व्यवस्था आहे. अभिनंदन उपाध्याय जे इथले मुख्य पुरोहित आहेत त्यांनी आपल्याला सांगितलं की प्रसादाचा लाभ घ्या असं सांगितलं. त्यामुळे 1008 श्री पार्श्वनाथ भवन म्हणजे इथलं अन्नछत्र. या अन्नछत्रामध्ये आम्ही आलो आणि समोर स्वच्छ प्लेट मांडलेले होते, ते घेऊन टेबलकडे गेलो. ज्याला जसं पाहिजे तसं एक गोड प्रसाद आहे, भात आहे, सांबर म्हणा, रस्सा म्हणा किंवा आमटी म्हणा, अशी एक पातळ भाजी आहे आणि सोबतीला एक भाजी सुद्धा, छोल्याची भाजी असावी अशी भाजी वाटते. खायला सुरुवात केल्यानंतर पहिल्या घासाला वाह, अगदी मन तृप्त होईल, आनंद वाटेल अशी चव, पूर्ण तुपामध्ये, साजूक तुपामध्ये बनवलेली ही शेवयाची खीर, भात आणि सांबरची टेस्ट सुद्धा खूपच छान. म्हणजे आज कुठल्याही एखाद्या चांगल्या हॉटेलमध्ये थांबून जेवण करण्याचा जो बेत होता ना, त्याऐवजी इथं पुरोहितांनी आम्हाला प्रसाद घ्यायला सांगितलं आणि आम्ही घेतला प्रसाद म्हणून खूप छान झाला असं वाटलं. आल्यानंतर प्रसादाचा लाभ नक्की घ्या. अनेक भाविक आपल्याला त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्यामुळे देवीला बांगड्या अर्पण करण्यासाठी आलेले दिसत आहेत. अशाच या भगिनी इथे दिसत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. दीदी नमस्ते.
नमस्ते.
आपने कुछ मांगा था देवी को?
हाँ, मैंने मेरा बहन का डिलीवरी अच्छे से होने के लिए मांगा था. बाद में उसका फैमिली थोड़ा प्रॉब्लम था, इसलिए वो पूरा होने के लिए मांगा था. लेकिन एक तो काम ठीक से हो गया, उसका नॉर्मल डिलीवरी हो गया. एक हमारा पोता आया है हमारा घर को, तो इसलिए मैं देवी को मैं पूरा कर रही हूँ अभी.
अच्छा, यहाँ कुछ मांगने से मन्नत पूरी होती है, ऐसा किसी से सुना था या इससे पहले भी कुछ अनुभव आया है?
सुनना था, लेकिन मेरा एक सहेली है, वो भी बोला है, वो उसका पूरा प्रॉब्लम भी सॉल्व हुआ है. उसका पापा का कैंसर हुआ था, अभी ठीक पूरा सा पूरा ठीक हुआ है उसको.
अच्छा.
उसका बाबा का वॉइस भी गया था, अभी वॉइस आया है, वो चल रहा है. सो सब सब प्रॉब्लम ठीक हुआ है, इसलिए उसने बोला कि ये यहाँ पे एक बार आ जाओ करके. सो लास्ट टाइम एक बार आया था, सो ये पूछ के गया था मैंने, अभी ठीक हो गया, इसलिए मैं पूरा करने.
अच्छा दीदी, thank you very much for sharing your experience and आपका शुभ नाम भी जानना चाहेंगे.
Thank you so much and all the best to everyone. So whoever is having the problems, they can come here. Of course, Mata will be helping for you, and of course you can come here with the full of trust.
आपका शुभ नाम?
Sanchita.
Thank you very much.
Thank you.
इथल्या बळे पद्मावती देवीच्या प्रांगणातच अगदी देवीच्या समोर हे एक मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. जैन धर्मियांचं हे मंदिर आहे आणि पार्श्वनाथाची मूर्ती इथं आपल्याला पाहायला मिळते. पार्श्वनाथाची मूर्ती सुद्धा भव्य आणि आकर्षक आहे. प्रसन्न मुद्रेत, ध्यानस्थ मुद्रेत बसलेली पार्श्वनाथांची मूर्ती आहे. खालच्या बाजूला धरणेंद्र स्वामी आणि माता पद्मावती देवी यांची ही मूर्ती इथं आपल्याला पाहायला मिळते. 6 दिवस इथं मोठी यात्रा भरली होती, पंचकल्याण यात्रा, जी मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात भरते. 6 दिवसाची यात्रा नुकती कालच संपली आहे आणि आज आम्ही या मंदिरात आलोय. यात्रा संपल्यानंतरची स्वच्छता इथं चालू आहे, त्यामुळं इथं भाविकांची गर्दी तुलनेनं आज कमी दिसतेय. माझ्या पाठीमागं आपण बघत असाल, खुल्या सभा मंडपात स्थापन झालेली ही मूर्ती श्री भूतनाथ स्वामींची आहे. इथल्या पद्मावती देवीची आज्ञाचं पालन करणारे श्री भूतनाथ स्वामी आणि या गावाचं रक्षण करणारे म्हणून श्री भूतनाथ स्वामी यांची ख्याती आहे. इथं येणाऱ्या भक्ताची ते आवर्जून विचारपूस करतात आणि त्यांच्या शंकांचं, त्यांच्या प्रश्नांचं निवारण करतात अशी भक्तांची धारणा आहे. इथं येणारे भक्त भूतनाथ स्वामी समोर आपली जी फसवणूक झालेली असेल, विशेषतः व्यवहारात फसवणूक झाली असेल, उसने दिलेले पैसे परत येत नसतील किंवा कोर्ट कचेरी चालू असेल, अशा प्रश्नांची मांडणी, अशा समस्यांची मांडणी भूतनाथ स्वामींसमोर लेखी स्वरूपात करतात. म्हणजे एखाद्या कागदावर, एखाद्या चिठ्ठीवर आपली ती समस्या लिहितात आणि ती समस्या इथल्या एका पेटीमध्ये टाकतात. ती पेटी सुद्धा आपण बघणार आहोत. या पेटीमध्ये ती समस्या लिहून टाकल्यानंतर हे भूतनाथ स्वामी त्या प्रश्नाचं निवारण करतात अशी भक्तांमध्ये धारणा आहे. त्या प्रश्नाचं निवारण झाल्यानंतर भक्तांकडून भूतनाथ स्वामींना त्रिशूळ, कोहळा, कुंकू आणि चांदीच्या वस्तू अर्पण केल्या जातात. त्याही इथं आपल्याला भोवताली ठेवलेल्या पाहायला मिळत आहेत.
अशा या निसर्गरम्य अशा ठिकाणी आल्यानंतर बघा, या उंच उंच वाढलेली ही सुपारींची बाग असावी कदाचित आणि त्याच्यामध्ये लाकडांवर बांधलेला हा साकव आहे. खरं तर पंचतारांकित सोय म्हणायला हरकत नाही, निसर्ग निर्मित. आणि हे ठिकाण कुठे आहे तर बळे पद्मावती देवीच्या मंदिराच्या म्हणजे मूळ स्थान जे आपण सांगितलं ना, तर त्याच्या डाव्या बाजूला आणि श्री भूतनाथ स्वामींच्या समोर हे ठिकाण आहे. नक्की या. नमस्कार. इथलं आजूबाजूचं वातावरण, परिसर तर खूप छान आहे. चोहू बाजूनं डोंगर आणि अगदी तुम्ही जर गुगल मॅपच्या द्वारे जर इथं येत असाल तर एक विनंती आहे की इथं नेटवर्क अजिबात नाहीये, रेंज नाहीये, त्यामुळं कदाचित इथं येताना तुम्हाला अडचण होईल. ऑफलाईन मॅप आधीच सेव्ह करून ठेवा. आणि मंदिराच्या जवळ येईपर्यंत वाटत नाही आपल्याला की इथं मंदिर असेल का, एवढ्या आत मंदिर असेल का आणि मोठं मंदिर असेल का, उगीच काहीतरी छोटं मंदिर तर आपण बघायला जात नाही आहोत ना, अशी शंका आमच्याही मनामध्ये आली होती. परंतु आत आल्यानंतर मात्र आपण इथं आलो ते खूप छान केलं असं आमच्या सगळ्यांचंच मत झालं. विशेषतः आमचे सहकारी मित्र सिद्धेश्वर टेंगळे स्वामी यांनी एका यूट्यूब चॅनलवर या मंदिराविषयीची माहिती पाहिली होती. सर एक मिनिट इकडे या. आणि सरांची इच्छा होती की नवसाला पावणारी ही जी देवी आहे या मातेचं आपणही दर्शन घ्यावं. त्यामुळंच गोकर्ण, मुर्डेश्वर इकडच्या ट्रिपला आम्ही आलेलो असताना आवर्जून बळे पद्मावती, बळे म्हणजे कन्नडमध्ये बांगडी, बांगडीवर प्रीती असणारी ही पद्मावती देवी, या पद्मावती देवीचं दर्शन आज आमचं घडलं ते सिद्धेश्वर टेंगळे स्वामी सर यांच्यामुळं. तुम्हालाही हे पूर्ण मंदिर पाहून किंवा हा व्हिडिओ पाहून इथे येण्याची इच्छा नक्कीच होईल याची खात्री आहे. व्हिडिओ कसा वाटला ते शेवटी कमेंटमध्ये लिहा नक्की आणि आवडला असल्यास नक्की लाईक करायला विसरू नका. आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि या ठिकाणालाही निश्चित भेट द्यायला हरकत नाही. इथल्या लोकेशनची लिंक सुद्धा आम्ही कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देऊ, त्या लिंकनुसार इथल्या लोकेशनला आपण पोहोचू शकाल. धन्यवाद.